तुमच्यासोबत लग्न करून मला कोणतंच सुख भेटलं नाही.
सुख भेटल्याशिवाय उगाच मशिवणी फुगलीस का? हम्म? म्हैस कुठली?
तुम्ही माझा लग्नाच्या आधी फोटो पाहिला होता तेव्हा तुम्हाला मी कसे वाटले होते?
अरे मी तो फोटो पाहून लगेच होकार दिला होता, पण तू मा फोटो पाहून लगेच होकार का नाही दिला बरं?
अहो, कोणता पण निर्णय घेताना विचार करून घ्यायचा. कोणता पण निर्णय घाई गडबडीत घेतला ना तो कधी पण चुकतो.
अर त्यामुळेच मग निर्णय चुकला वाटतंय. मी जरा मित्राच्या घरी चक्कर मारून येतो. हा,
चक्करच मारून या, चक्करीने एवढी मारून येऊ नका.
तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अहो जावई, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या लेकीला सोडा येत आणि जावा तुम्ही, निघा.
तुझा कोणता पक्ष आहे?
आमच्या सगळ्या बायकांचा एकच पक्ष, फक्त नवऱ्यावर लक्ष. हो, ती माझी मैत्रीण प्रियंका नाही का, तिने संक्रांतीला 5000ची साडी घेतली. आपल्याला कधी जायचंय? अहो, ती माझी मैत्रीण गुड्डी नाही का, तिने संक्रांतीला 10,000ची साडी घेतली. आपल्याला कधी जायचंय? हो, ती माझी मैत्रीण सुष्मिता नाही का, तिने 6,000ची साडी घेतली. आपल्याला कधी जायचंय? हो, ती माझी मैत्रीण भाग्यश्री नाही का, तिने 7,000ची साडी घेतली. आपल्याला कधी जायचंय सांगा ना. आता 2च दिवस राहिले संक्रांती.
त्या बायका, चल तुला एकदाच दोन चार साड्या घेऊन टाकू.
हा चला चला चला, घेऊन जा. अहो ऐका ना,
हा बोल की.
ह्यावेळेस संक्रांतीला बायकांना काय वाण देऊ?
माझा नंबर दे.
बायको आणि सरकारमध्ये काय फरक आहे?
बायको आणि सरकार दोन्ही पण एक सारखेच आहेत. दोघांना पण आपण निवडतोय, पण निवडून आल्यानंतर ना सरकार आपलं ऐकतोय ना बायको. पण सरकार आपलं ऐकत नसेल तर 5 वर्षानंतर सरकार आपण बदलू शकतोय, पण बायको
डोकं दुखतंय हो.
नसलेला बाप्पा तुकतोय का?
हा ना, बोलला.
तुला सांगतो, आयुष्यात कधीच चोरी करायची नाही. चोरी केलेला माणूस आयुष्यात कधीच सुखी राहत नाही.
तुम्ही माझं हृदय चोरलं त्याचं काय?
काय वाटतं, खुश आहे मी?
बऱ्याच लोकांना तिळगुळ देत बसू नका, काही लोकांना मिरचीचा ठेचा देणे पण गरजेचं असतं. तुम्ही ढीगभर तिळगुळ द्या, नाही तर हत्तीवर बसून तिळगुळ द्या. लोक तेव्हाच गोड बोलणार जेव्हा त्यांना तुमची गरज असेल. संक्रांत जवळ आली, मला नाही वाटत हा माणूस मला साडी घेईन म्हणून. एक आता मला ना मलाच काहीतरी करावं लागेल. आज माझं पोट दुखतंय, उद्या माझं डोकं दुखतंय, परवा दिवशी मला ताप आलाय, असंच काहीतरी सांगावं लागेल, तेव्हा हा माणूस मला साडी नाही घ्यायला घेऊन जाईल.
काय ग, काय चाललंय?
अहो माझं खूपच पोट दुखायला लागलं हो. चला ना दवाखान्यात. अहो ऐका ना, आता मला पण ना महिन्याला घरकामाचा पगार पाहिजे.
मागणी मान्य आहे, पण एका अटीवर.
कुठली अट?
100% तुला पगार दिला जाईल, पण जर कामात चुका झाल्या तर कामगार बदलण्यात येईल.
मस्करी केली हो, तुम्ही पण ना खूपच मनावर घेतात खरंच ना. अहो एक खाणार का दोन?
अगं चपात्या म्हणत जा ग, जीव घाबरतोय.
ताक राहायला पाहिजे. अहो ऐका ना, आज मी मावशी झाले.
अरे वा, अभिनंदन. कोणाच्या कामाला?